बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या महिनाभरापासून कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळामध्ये वारंवार चर्चेत राहिलेले विषय म्हणजे काँग्रेसला मोठा धक्का बसणार, अनेक नगरसेवक शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर, काँग्रेसचे बडे नेते शिवसेने शिंदे गटाच्या गळाला, अशा अनेक चर्चा रंगू लागल्या होत्या. या चर्चामध्ये तथ्यही तितकंच होतं. पण या चर्चा मागून कोल्हापूरच्या राजकारणात आणखी एक धक्का म्हणजे स्थानिक पातळीवरील महापालिकेचे ताराराणी आघाडीचे 7 तर भाजपचे 4 असे एकूण 11 माजी नगरसेवक हे शिवसेना शिंदे यांच्या गळाला लागले आहेत. खरं तर चर्चा सर्वत्र काँग्रेसला धक्का याचीच होत असली तरी कोल्हापुरातील स्थानिक राजकारणात हा भाजपला व ताराराणी आघाडीला मोठा धक्का म्हटलं तर चुकीचे ठरणार नाही. काँग्रेसचे 7 माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे, तर ताराराणी आघाडीचे 7, भाजपचे 4, राष्ट्रवादीचे 3 तर ठाकरे पक्षातील एका माजी नगरसेवकाने शिवसेनेमध्ये मंगळवारी जाहीर प्रवेश केला. या 22 प्रवेशामध्ये 14 महायुतीतीलच असल्यामुळे आता कोल्हापुरातील महायुतीतील रस्सीखेच समोर आले आहे. एकीकडे राज्यातील नेते हे Mahayuti म्हणूनच स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुका लढणार असल्याचं सांगत आहेत, तर कोल्हापुरात मात्र महायुतीतील स्थानिक नेते हे आता शिवसेनेमध्ये प्रवेश करताना दिसून आल्याने कोल्हापुरात भाजपची ताकद कमी झाली आहे काय, असे चित्र निर्माण झाले आहे. भाजप तसेच ताराराणी आघाडीमधील ज्या माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यांनी आपल्या वरिष्ठ नेत्यांशी या संदर्भात कोणती बातचीत केली होती का? जर बातचीत केली असेल तर भाजप त्यांना रोखण्यात अपयशी पडलं का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर असतानाच भाजपमध्ये तसेच ताराराणी आघाडीमधील या माजी नगरसेवकांनी शिंदे शिवसेनेमध्ये केलेल्या प्रवेशामुळे कोल्हापुरात शिंदे शिवसेना पक्ष आता ताकदीने महापालिकेच्या रिंगणात उतरणार यामध्ये कोणतीही शंका दिसत नाही. आणखी काही माजी नगरसेवक संपर्कात असून लवकरच प्रवेश करणार असल्याचा इशारा आमदार राजेश क्षीरसागर यांनी पक्षप्रवेशावेळी दिला होता. त्यामुळे जिल्ह्याचे नेते आता ताराराणी आघाडी तसेच भाजपमधील डॅमेज कंट्रोल करण्यात यशस्वी होणार का? मंगळवारी झालेल्या पक्षप्रवेशादरम्यान कोल्हापूर महापालिकेवर भगवा फडकवणारच असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. तर आमदार राजेश क्षीरसागर यांनी देखील शिवसेनेत आणखी प्रवेश होणार असून कोल्हापूर महापालिकेवर महापौर शिवसेनेचाच असेल असे सांगत महापौर पदासाठी जवळपास दावेदारीच निश्चित केली आहे. त्यामुळे ऐनवेळी Mahayuti च्या जागा वाटपावरून जर किंवा इतर कोणत्याही कारणावरून जर काही बिनसलंच तर शिवसेना स्वबळाचा नारा देणार का, याकडे देखील आता कोल्हापूरकरांचे लक्ष लागून राहिलं आहे. 4 प्रभागाचा एक प्रभाग असल्याने येणारी महापालिका निवडणूक सर्वच माजी नगरसेवकांसाठी सोपी नसणार आहे. तसेच जागा वाटपाचा देखील मोठा तिढा निर्माण होणार असून कोल्हापुरात शिवसेना शिंदे पक्ष पालकमंत्री आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली भक्कम पक्षबांधणी करताना दिसत आहे.
त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे पक्ष आता Mahayuti तून लढणार की स्वबळाचा नारा देणार हे पाहणं आता गरजेचं राहणार आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदे शिवसेने पक्षामध्ये झालेले माजी नगरसेवकांचे पक्षप्रवेश यामुळे नेमका तोटा काँग्रेसला होणार की भाजपला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.